हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांगाचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची चतुर्थी तिथी आहे. रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटांनंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आहे. सायंकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटांनंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परियोग आहे. उत्तर रात्री दोन वाजून छप चोपन्न मिनिटानंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणीच करण आहे. सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटानंतर बहुकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो आज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रमान शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये विश्वासू नाम सहस्रे दक्षिणायनी वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षी इंदू वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे परियोगे वनिस करणे चतुर्थी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. येथे हा संकल्प मित्रांनो संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात त्यांचे धार्मिक विध धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस एकतीस ऑगस्ट दिनांक तीन सात आठ नऊ दहा चौदा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस ऑगस्ट दिनांक तीन सहा आणि चौदा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकतीस ऑगस्ट दिनांक तीन दहा अकरा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस आणि एकतीस ऑगस्ट दिनांक दहा अकरा चौदा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस आणि एकतीस ऑगस्ट दिनांक तीन सहा नऊ दहा चौदा आणि वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त दिलेले नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी दिनांक तीस एकतीस ऑगस्ट दिनांक चार सहा नऊ अकरा चौदा आणि वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले तर ऑगस्ट दिनांक सात अकरा आणि पंधरा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर मुहूर्त दिले दिनांक तीस एकतीस ऑगस्ट दिनांक तीन चार दहा अकरा चौदा आणि वीस. यामध्ये केवळ आपण शिवलिंग व भगवान विष्णूच्या अवतारांची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर शिवलिंगासाठी काही नियम आहेत ते पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्यांचे आचरण आपल्याकडून होत असेल तरच आपण प्राणप्रतिष्ठा करावी. मुख्य म्हणजे या प्राणप्रतिष्ठित मूर्ती दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवताचा अभिषेक घ्यावा लागतो, तेव्हाच अशा मूर्त्या जागृत राहतात, अन्यथा यांना खंडित मानले जाऊन त्यांचे विसर्जन करावे लागते. मित्रांनो मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून त्याचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळेल आणि मुहूर्तामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो विनायक चतुर्थी आहे. या व्रताचे आपण पालन करत असाल तर अवश्य करायचे आहे. माझा यासाठी स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता. नाग चतुर्थी आहे मित्रांनो, याचा उपवास असतो तो आपण परंपरा असेल आपली तरच आपण करावे मित्रांनो. नव्याने सुरू करण्या अगोदर दहा वेळा विचार करावा, कारण हे कुठलेही धार्मिक कर्मकांड ज्या वेळेला तुम्ही नव्याने सुरू करता त्यामुळे त्याचा शेवटही तसाच व्हायला हवा मित्रांनो. दुर्वा गणपती व्रत आहे या श्रावण मासातले, तर हे व्रत अत्यंत अवघड आहे, कारण यासाठी मुळात आपल्याला सोन्याचं बेलपत्र श्री गणेशाला अर्पण करायचे असते मित्रांनो. क्षमा करा, दुर्वा, सोन्याच्या दुर्वा अर्पण करायच्या असतात. त्या जर आपण करत करू शकत असाल तरच आपल्याला हे व्रत करता येईल मित्रांनो. माझ्या माता भगिनींसाठी हा पहिला सोमवार असणार आहे श्रावणातला, तेव्हा त्यांनी विधिवत अभिषेकयुक्त पूजा करून शिवलिंगाची, जागृत शिवलिंगाची बाहेर मंदिरामध्ये जाऊन जवळच्या, त्यानंतर तांदळाची शिवमोटा पहिल्या सोमवारी व्हायची आहे मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता. चतुर्थी श्राद्ध कर्म आहे. हे श्राद्ध कर्म आपण घरी किंवा तीर्थक्षेत्री करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. पण या तिथीवर आपले कोणी आई किंवा वडील परलोकात निघून गेले असतील तरच मित्रांनो, अन्यथा नाही. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो आजचा सकाळी साडेसात वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामांमध्ये यश मिळू देत नाही मित्रांनो. तेव्हा आपल्याला इतर वेळेमध्ये आपली महत्त्वाची कामे असतील तर ती पूर्ण करायची, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.